तू नाटक करतेस, चित्रपट करतेस, सगळ्या माध्यमात काम करताना ही तीनही माध्यमं स्पेशली तू तुझ्या शब्दात कसं डिफाईन करशील या तीनही माध्यमांना?
मला असं वाटतं की मालिका म्हणजे कुठल्या माध्यमात मा माध्यमावरती माझं प्रेम आहे असं मला अजिबात आता सांगता येणार नाही. कारण गेल्या मी जरी नाटक शिकलेले असले, म्हणजे नाटक हा माझा बेस जरी असला तरी मी मालिका करते आत्ता सध्या आणि गेल्या अनेक वर्षांपासून करतेय आणि मला या माध्यमात काम करायला खूपच मजा येते. म्हणजे सुरुवातीला असं होतं की आपण करप्ट होऊ का, आपण रोज काम करतोय, कलाकाराकडे कमी आयुध असतात, ती त्यांनी पुरवून पुरवून वापरली पाहिजे असं आपण अनेक वर्ष ऐकतोय. रादर मी असं म्हणेन की मालिकेमध्ये मी अनेक गोष्टी एक्सप्लोअर करू शकते, मी माझा रोजचा रियाज करू शकते अभिनयाचा आणि तो मी करतेय. आणि त्यामुळे मला या दोन्ही माध्यमांमध्ये आता ह्यातनं काहीतरी मी इथे या पद्धतीचं काम करते, आता मी त्यातनं वेगळं काहीतरी करून पाहते इथे आणि तिथे, ह्यासाठी प्रेरणा मिळते. तर ही खूप जमेची बाजू आहे आणि कुठलंही माध्यम कमी जास्त नाही आज माझ्यासाठी आणि सर्व माध्यमं मला वेगळ्या गोष्टी शिकवतात आणि मी तीनही माध्यमांचे आभार मानेन की त्यांनी मला इतक्या चांगल्या गोष्टी दिल्या आहेत. आता अजूनही एक माध्यम एक्सप्लोअर करायचं राहिलंय, ते म्हणजे वेब सिरीज.
Web series.
तर ते माध्यम मी आतापर्यंत एक्सप्लोअर केलेलं नाही, पण लवकरच ते करण्याची इच्छा आहे आणि मला खात्री आहे की मी अभिनेत्री आहे, मी एक प्रोफेशनल प्रोफेशनली काम करणारी अभिनेत्री आहे आणि मी त्याच पद्धतीचं ट्रेनिंगही घेतलेलं आहे.
अर्थातच.
तर कुठल्याही अभिनेत्रीला वेगवेगळ्या माध्यमात कामं करताना अडचण यायला नको ह्यासाठी मी स्वतःला तयार केलेलं आहे आणि माझ्या शिक्षकांनी मला तसं तयार के तयार करून घेतलेलं आहे.
तयार.
त्यामुळे वेबसिरीजमध्ये काम केल्यानंतर सुद्धा माझ्या गाठीशी खूप काहीतरी चांगला अनुभव येईल याची मला खात्री आहे आणि मजा येते.
नक्कीच.
आत्ता सध्या मला काम करताना, वेगवेगळ्या माध्यमात काम करताना खूपच मजा येते.
अ,